आता पुण्यामधून एक मोठी बातमी आहे. Ravindra Dhangekar यांनी केंद्रीय मंत्री Muralidhar Mohol यांच्यावर नवा बॉम्ब टाकलेला आहे. मोहोळ महापौर असताना वापरत होते बडेकर बिल्डरची गाडी, असा आरोप त्यांनी केलाय. त्यांनी या संदर्भात एक्सवर पोस्ट केलेली आहे. पुरावा म्हणून धंगेकरांनी पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा क्रिस्टा गाडीचा नंबरही दिलेला आहे. Badekar Builder मोहोळांचे पार्टनर होते, जैन हॉस्टेलच्या लिलावामध्ये देखील ते सहभागी होते, असा गंभीर आरोपही धंगेकरांनी केलाय. मोहोळांच्या काळातच कामांचं टेंडर एक ऐवजी पाच ते वीस वर्षांसाठी दिलं गेलं, असाही आरोप धंगेकरांनी केलाय. तर आपण बघतोय की Jain Boarding स्कूलच्या जागेवरून आता वाद पेटलेला आहे मोहोळ विरुद्ध धंगेकर असा, आणि यामध्ये धंगेकर रोज मोहोळांवर वेगवेगळे आरोप करतायत. आज त्यांनी मोहोळांवर एक नवा बॉम्ब टाकलेला आहे. तर रवींद्र धंगेकरांनी Muralidhar Mohol यांच्यावर नेमके काय आरोप केलेत आपण सविस्तर पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Muralidhar Mohol पुण्याचे महापौर असताना बडेकर बडेकर बिल्डरची इनोव्हा क्रिस्टा ते वापरत होते. M H twelve S W zero nine zero nine या गाडीवर महापालिकेची शासकीय पाटी लावून ते वापरत होते. संविधानिक पद सांभाळताना खाजगी व्यावसायिकाचं वाहन वापरणं नीतिमत्तेला धरून आहे का, असा सवाल धंगेकरांनी उपस्थित केलाय. तर माजी आमदार रवींद्र धंगेकर हे स्वतः आपल्यासोबत फोनवरून आहेत. धंगेकरजी, तुमचा हा आरोप खूप गंभीर आहे, काय म्हणणं आहे तुमचं? कारण तुम्ही रोज नवनवीन आरोप करतायत मोहोळांवर.
नाही, याच्यामध्ये ते ज्या ज्या वेळेला Jain Boarding संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही तोपर्यंत त्यांना हे सगळे पुरावे त्यांच्यासमोर आम्हाला मला ठेवावे लागतील.
हम्म हम्म
ज्या जैन मंदिराला प्लॅन करून धर्मदाय आयुक्तांपासून तर खाली रजिस्टर असेल, बँक असेल, हे सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि कशा पद्धतीने शासकीय यंत्रणा राबवली जाते आणि टेंडर पद्धत जी केली त्याच्यामध्ये मोहोळांचे जवळचे असणारे बिल्डर हे दोघंच कसे त्या टेंडर प्रक्रियेमध्ये येऊ शकतात आणि हे कायम त्यांच्याकडं लोक गेले तर ते डायरेक्ट कायम धंगेकर वैफल्यग्रस्त आणि अशा भूमिकेवर ठाम असतात ते.
हम्म
आणि मी त्या माणसाच्यावर काय बोलू, तर माझं म्हणणं माझ्यावर काय बोलू नका.
हम्म
मी तुम्हाला विचारलं की ही प्रायव्हेट गाडी आहे, बडेकर नावाच्या बिल्डरची गाडी आहे, तिचे सगळे रिपोर्ट जे आहेत ते सगळे तिथं मी ठेवलेले आहेत.
हम्म
आणि जर महापौरांच्या नावाने एखाद्या बिल्डरच्या नावाने गाडी फिरत असेल तर त्याचा फायदा बडेकर बिल्डरनी त्याच्या कुटुंबाने त्या गाडीतून किती घेतला असेल, हा महत्वाचा भाग आहे.
हम्म
आणि याच्यामध्ये जे महानगरपालिका आज देशामध्ये ज्या महानगरपालिकेचं चांगल्या पद्धतीनं असलेलं अंदाजपत्रक हे सगळं बघता प्रायव्हेट बिल्डरची गाडी वापरणं योग्य आहे का, हा प्रश्न माझा मोहोळांना आहे. आणि जर बिल्डरांसाठी तुम्ही इतकं काम करत असताना एवढं सगळं तुमची सगळी शासकीय यंत्रणा त्यांच्या दारी घाण ठेवत असताल तर हे पुणेकरांना शर्मेने मान खाली घालण्यासारखं आहे.
हम्म.
आणि हे तर सुरुवात आहे, एक एक उदाहरण मी रोज देईल.
हम्म.
आणि जोपर्यंत जैन मंदिरा मंदिर त्या समाजाच्या ताब्यात जोपर्यंत देत नाहीत आणि महावीरांचं देऊळ दिमागदारपणे परत उभं राहत नाही तोपर्यंत माझा हा लढा चालू राहील.
धंगेकरजी धन्यवाद तुम्ही आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल.